सर्वांच्या पाठीशी उभा तो भाऊ. महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार माननीय सुरेश भाऊ खाडे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर तसेच स्थानिक पातळीवर चांगली कामगिरी करणाऱ्या सर्वच प्रकारातील खेळाडूंचे कौतुक करून त्यांना सर्वतोपरी सहाय्य भाऊ करत आले आहेत. त्यामुळे खेळाडूंचे मनोधैर्य व उत्साह वाढला असून त्यांच्याकडून अनेक स्पर्धांमध्ये नेत्रदीपक कामगिरी होत आहे. शहर व ग्रामीण भागातील समाज मंदिरे, स्मशानभूमी, धार्मिक स्थळांना नामदार सुरेश भाऊंनी भरीव मदत केली असून अनेक कामे पूर्ण होत आहेत, तर काही कामे पूर्णत्वाच्या मार्गावर आहेत, तर काही सुरू होणार आहेत. शहरातील उद्यानांचे नूतनीकरण, चौकांचे सुशोभीकरण यासाठीही सुरेश भाऊंच्या माध्यमातून कामे सुरू आहेत. शुभेच्छुक माननीय श्री अभिजित लाड.